राम राम मंडळी, गावची चवमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर मंडळी, जे आपलं मानवी शरीर आहे ना, ते फक्त दोनच गोष्टीवर अवलंबून आहे. ते म्हणजे आपल्या शरीरातलं रक्त आणि आपल्या शरीरातल्या हाडांमध्ये असणारं कॅल्शियम. तर मंडळी, तुम्हाला मी आज अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे. आपण जसं आपल्या आहारामध्ये हावरी, दूध, दही, ताक, तूप याचं सेवन करतो, ह्या गोष्टीने आपलं कॅल्शियम वाढत असतं. पण हे कॅल्शियम जास्त दिवस आपल्या शरीरात शरीरातल्या हाडांमध्ये जास्त दिवस टिकून राहत नाही आणि चाळीस वर्षाच्या नंतर आपले हाडं आपोआप दुखत असतात. जसं की आपले हात, पाय, गुडघे, हे हे सांधे, सांधिवात, कंबर, हे कोपरे आणि आपले पाठीमागचे मणके. तर त्यासाठी आपण ह्या झाडाच्या उंबरं ज्या असतात त्या उंबरदोड्याची भाजी बनवणार आहोत. याच्यामध्ये प्रचंड कॅल्शियम असतं आणि ह्या उंबरदोड्याची भाजी आपल्या हाडांमध्ये प्रचंड प्रमाणात कॅल्शियम ही दीर्घकाळ टिकून ठेवत असते. आता बघा, हे जे पिकलेले उंबरं आहे, आहे ना, हे जर तुम्ही खाल्ले ना, तुम्हाला डोळ्याचा कुठलाच त्रास होणार नाही, लवकरात लवकर मोतीबिंदूचा त्रास होणार नाही, डोळे येणार नाही, डोळ्याची पडणार नाही, डोळ्यातून पाणी येणार नाही. आता हे बघा, हे पिकलेलं उंबर असं आहे, हे आपण डायरेक्ट असं पूर्ण खाऊ शकतो. तर चला आपण प्रामुख्याने उंबरं तोडून घेऊ. सुरुवातीला हे बघा, जे कॅल्शियम असतं ना, हे असे तुम्हाला उंबरं घ्यायचे भाजी बनवण्यासाठी, आणि जे तयार उंबरं आहे ना, ते तर तुम्ही असे खाऊ शकता. बघा किती म्हणजे किती प्रमाणात हे जे तुम्हाला व्हाईट व्हाईट दिसतंय ना, हे अक्षरशः कॅल्शियम आहे. तर आपण झाडावरती आलेलो आहोत उंबरं तोडायला. बघ बघू शकता, डायरेक्ट द्राक्षाच्या घडासारखे तुम्हाला उंबरं दिसतील आणि फक्त खोडापासून तर अक्षरशः शेंड्यापर्यंत उंबर हे गच्च भरलेलं आहे. इथं खोडालाच बघा किती उंबरं आलेले आहेत. आणि हे ह्या पद्धतीचे उंबरं घ्यायचे आहेत आपल्याला, मीडियम कच्चे. हे बघा, हा आपण आता आहे ना भरपूर उंबरं तोडून आणलेले आहेत. बघू शकता किती सुंदर सुंदर घड आहेत उंबराचे. भाग्यश्री आहे का नाही?
हो.
मी उंच झाडाच्या शेंड्यावर जाऊन काढले. तर आपल्याला ह्या पाण्यात धुवावं लागते ना आता. अगदी द्राक्षाच्या घडा टाईप उंबरं आहेत.
आपल्याला असे कवळे कवळे उंबरं घ्यायचे, जे खराब खराब नसणार आहेत ते. हे पाय, एक खरं कॅल्शियम आहे. असे असे उंबरं घ्यायचे. पिकलेले उंबरं नाही जमत भाजीला. मस्त असे आपल्याला कवळे कवळे उंबरं तोडून घ्यायचे. इथं मी इकडं परत दुसरं पाणी घेतलंय चांगलं, हे पाणी सुद्धा पांढरं शुभ्र होईल. आपल्याला जेवढे उंबराची भाजी बनवायची तेवढे उंबरं आपण अगोदर तोडून घेऊ चांगले. यातले चांगले चांगले घ्यायचे, ते खराब पण राहतात का याच्यामध्ये. तर उंबरं सगळे निवडून घेतले तर चांगले चांगले पाण्यामध्ये टाकले तर त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते एकदा पाहू आपण. एक कांदा चिरून घेतलाय, टोमॅटो घेतला एक चिरून, अर्धी वाटी शेंगदाणे घेतले तर एक चमचाभर तीळ घेतले तर कोथिंबीर घेतली चिरून, मीठ घेतलंय, तेल घेतलंय. सगळ्यात अगोदर आपल्याला शेंगदाणे आणि तीळ भाजून घ्यायचंय.
चुलीला जास्त जाळ लागलाय, मी कढई खाली उतरून घेतली, त्यात थोडंसं तेल टाकलंय कढईमध्ये. आता टाकू शेंगदाणे. शेंगदाणे आपल्याला चांगले खरपूस भाजून घ्यायचे. लोखंडाची कढई असल्यामुळे पटकन गरम होती, लवकर गार नाही होत, त्यामुळे मी खाली घेतली उतरून चुलीच्या. शेंगदाणे मस्त खरपूस भाजले तर आता याच्यामध्येच आपल्याला तीळ टाकायचे, म्हणजे मग बाहेर उडत नाही. तर शेंगदाणे तीळ काढून घेऊ, भाजले चांगले. शेंगदाणे तीळ भाजून झाले तर आता आपण कढईमध्ये पाणी टाकू. आपल्याला पाणी उकळीला ठेवायचे म्हणजे गरम व्हायला.
त्याच्यात काय टाकायचं? उमरं फोडून.
हा उंबरं फोडायचे आपल्याला आता. तर आपल्याला उंबरं फोडून घ्यायचे. इथं तुम्ही पाट्यावर ठेसून घेतले तरी चालन किंवा विळीने चिरून घेतलं तरी चालन, पण मी असे खलबत्त्यामध्येच घेते तुकडे करून त्याचे. पाटान ओरडा असलं तरच एकदम छान. आपल्याला अशा चार फोडी करायच्या आहेत, बरोबर चार फोडी होत्या. आता विळीने चिरून घेतलं तरी चालन, पण विळीने चिरायला आहे ना थोडं निब्बर असतं, त्यामुळं असं पटकन मग बाजूला दोन तुकडे होते त्याचे. मस्त असे उंबर उंबरं येतं. कवळे कवळे आणायचे कधी पण भाजीला. तुम्हाला जर उंबरं भेटले तर तुम्ही आठ दिवसातून एक दोन वेळा तरी अशी उंबराची भाजी खात जा. भरपूर असं आपल्याला कॅल्शियम भेटतं या भा उंबराच्या फळांमधून. उंबराच्या पानांमध्ये म्हणजे उंबराच्या झाडापासून आपले एकवीस रोग नष्ट होते. तर गुडघेदुखी, कंबरदुखी, सांधेदुखी. उंबराचं झाडच एक असं आयुर्वेदिक झाड आहे. खायला पण एकदम छान भाजी लागते, पिकलेले उंबरं पण भारी लागत आहेत खायला. हे उंबराचं फळ असा अगदी गार पदार्थ आहे. ज्यांना कोणाला उन्हाळ्या किंवा उष्णता जास्त असली अंगामध्ये, अशी उंबराची भाजी किंवा उंबराचे फळं खाल्ले तर अशी उष्णता कमी होती आणि शरीर सुद्धा गार होतं, हातपायाची आग सुद्धा राहते. आणि आपण सगळे उंबरं असेच फोडून घेऊ. भाजी खायला तर एकदम चवदार लागते, आमचे लहान लेकरांसकट खातात ही भाजी, त्यामुळे आम्ही आठवड्यातून एक दोन वेळा तरी करतो. तर आपले सगळे उंबरं फोडून झालेत, आता पाण्याला पण उकळी फुटली, तर हे सगळे उंबरं आपल्याला पाण्यात टाकायचे, चांगले उकळून घ्यायचे आता दहा पंधरा मिनटं. तर याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे चांगले शिजतील पटकन. याच्यावर झाकण ठेवून घेऊ म्हणजे लवकर शिजतील. उकडूस तर आपण शेंगदाणे लसूण थोडं कुटून घेऊ. चुलीला पण छान जाळ लागलाय, मस्त असे मऊ उंबरं उकडून घ्यायचे आपल्याला.
जास्त बारीक नाही करायचे शेंगदाणे आपल्याला, थोडं ठोसर ठोसरच ठेवायचंय, छान चव लागती. उंबराची काळी रशाची भाजी पण एकदम चवदार लागते, खायला छान लागती. आपण सुक्की बनवणार आहेत आज. तर आपले शेंगदाणे पण असे कुटून झाले तर बघू शकता, जास्त असे बारीक नाही केले, तर ठोसर ठोसरच ठेवलाय शेंगदाण्याचा कूट. तर बराच वेळ झालाय, आता आपण उंबरं शिजलेत का कसे पाहू एकदा. एकदम मऊ असं शिजलंय, गरम आहे अजून. आता काढून घेऊ आपण खाली. चुलीवर परत कढई ठेवली आपण. कढई चांगली गरम झाली, आता तेल टाकू कढईत. लोखंडाची कढई असल्यामुळे पटकन गरम होतीये. सगळ्यात अगोदर थोडीशी मोहरी टाकली, तर आपल्याला कांदा टाकायचा आहे लगेच. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतलाय. आता ही कोथिंबीर, तर याच्यामध्ये टाकायचे आपल्याला मसाले. हे लाल तिखट एक चमचाभर, कांदा लसूण मसाला, हळद, धना पावडर एक चमचाभर. चांगलं परतून घ्यायचे आता मसाले. ते मसाले चांगले परतले तर कापून घेतलेले टमाटर पण टाकायचे याच्यातच. ते मसाला परततानाच आपल्याला मीठ टाकायचं आपल्या चवीनुसार. चांगलं परतून घ्यायचंय. चांगलं परतलंय आता सगळे मसाले ते टाकले आपण शिजून घेतलेले उंबरं. खमंग असा वास आला आपल्या भाजीचा, एकदम मस्त अशी झाली. परतलाय आपण याच्यामध्ये टाकू शेंगदाण्याचा कूट. खमंग थोडासा असा शेंगदाण्याचा कूट टाकला म्हणजे लेकरं आवडीने खाते. तर लेकरांनी अशा भाज्या खाल्ल्याच पाहिजे आपल्या. मस्त अशी खमंग अशी भाजी झाली आपली. पाच मिनिटं आपण अजून आरावर परतून देऊ आता. तर आपली भाजी तयार झाली. भाकर पण बनवली गरम गरम, चुलीला भाजल्यावर एकदम खमंग लागती बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर. अशी मस्त आरामध्ये भाजून घेऊ अगोदर.
मस्त अशी लाल खरपूस आपली बाजरीची भाकर भाजली आहे. आता मी यांना जेवायला देते एकदा.
भाग्यश्री, मी भाजी कशी बनवली मी तुला सांगतो हा.
हो.
तर मंडळी, ही भाजी आठवणीने करून खात जा. भरपूर ठिकाणी, शहर ठिकाणी, रानावनात तुमच्या पाहुण्या रावळ्यांचे ते झाड उपलब्ध असतं उंबराचं. हे मी तुम्हाला सांगतो, हाताच्या बोटापासून तो डोक्यापर्यंत आणि तळपायापर्यंत जेवढे शरीरातले हाडं आहेत ना, त्या हाडातलं संपूर्ण कॅल्शियम भरून काढण्याचं काम ही करते. तर आठवणीने जेवायला या. मी आता भाजी खाऊन बघतो कशी काय झाली. वा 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 वा, फार छान झाली ग भाग्यश्री भाजी. टेस्ट पण लय छान झाली बरं का.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला उंबराच्या भाजीचा कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.